खास डायबिटीसच्या पेशंटसाठी मुंबईला अनेक जणांची मागणी आहे की मॅडम तुम्ही डायबिटीसचं पीठ सांगता ते करून घेऊन या. तर हे करायला मला खरंच वेळ नाही आहे, पण हे आमच्या एका अगदी जवळच्या पेशंटसाठी मी करतीये. तर डायबिटीसच्या रुग्णांनी रात्री ही कडधान्याची भाकरी खायची आहे. तर त्यामध्ये काय काय मी घेतलंय बघा. हे जे आहे ही मटकी भाजली आहे, हे मूग भाजलेत, तूर भाजून घेतली आहे, मुगाची डाळ भाजून घेतली आहे, चण्याची डाळ भाजून घेतली आहे आणि हे मसूर खालचे. तर अशा सगळ्या डाळी ज्या आहेत त्या सगळ्या भाजून घेतल्या आहेत. आणि आता हे मिक्सरमधनं काढून याचं जे पीठ आहे ते पीठ तयार करून फक्त डायबिटीज नाही तर हाय प्रोटीन डाएट हवा असेल, वजन कमी करायचं असेल तरीही चालतं. फक्त फरक एवढा आहे की वजन जेव्हा आपण कमी करण्यासाठी सांगतो तेव्हा आपण हे मूग आणि मटकीला मोड आणून उन्हात त्याला चांगले सुकून मग भाजून मग अशा इतर डाळी मिक्स करायला सांगतो. पण डायबिटीसच्या पेशंटसाठी ही जी कडधान्यांची भाकरी आहे ती मोड न आणताच तुम्ही अशा प्रकारे सगळी कडधान्य डाळी भाजून त्याचं पीठ करा आणि रात्रीच्या जेवणात कंपल्सरी हे घ्या.